नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत TYBA Economics या वर्गाचा आर्थिक विचारांचा इतिहास या विषयाचा प्रकल्प. तर प्रकल्प लिहिताना प्रकल्पाचा पहिला पान जे असतं, पहिलं पेज, त्या पहिल्या पेजवर महाविद्यालयाचं नाव टाकायचं असतं. महाविद्यालयाच्या नावाची सुरुवात करण्यापूर्वी आपण महाविद्यालयाची एक संस्था असते, अमुक अमुक संस्था संचलित, मग तुमच्या महाविद्यालयाचं नाव अमुक अमुक कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि मग तुमच्या गावाचं नाव, मग तुमच्या प्रकल्प विषयाचं नाव. आता आपल्या प्रकल्प विषयाचं नाव आहे केन्सियन अर्थशास्त्र व विकसनशील देश एक अभ्यास. वर्ष लिहायचं 25-26, 2025 2026. इथे आपल्या विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव, वर्ग TYBA Economics आणि तुमचा हजेरी क्रमांक. त्यानंतर आहे विषय मार्गदर्शकाचं नाव, म्हणजे तुम्हाला कुठल्या प्राध्यापकाने प्रकल्प दिलेला आहे त्या प्राध्यापकाचं नाव. असे 3 बॉक्स करायचे. गुण, इथे शिक्षकांना प्राध्यापकांना मार्क्स देण्यासाठी, गुण देण्यासाठी रकाना बनवायचा एक. त्यानंतर इथे विद्यार्थ्याची सही, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही विद्यार्थी प्राध्यापकाच्या हातात प्रकल्प देतात तेव्हा प्राध्यापक तुमची सही घेतो इथे, आणि ज्या दिवशी प्राध्यापक प्रकल्प चेक करतो त्या दिवशी प्राध्यापकाची सही प्राध्यापक या ठिकाणी तारीख करतो, तारीख आणि सही. त्यानंतर दुसरा पेज आहे आपला अनुक्रमणिका, प्रकल्पाची अनुक्रमणिका. तर अनुक्रमणिकेमध्ये इथे पेज क्रमांक, त्यानंतर इथे शीर्षक, म्हणजे आता इथे माझे शीर्षक आहेत भरपूर आहेत, <clears throat> 10 आहेत. तर तुम्ही जे टायटल असेल ना त्या टायटल इथे लिहायचं आहे आणि मग तो टायटल कितव्या पेज क्रमांकावर आहे ते पेज नंबर, मी इथे पेज नंबर टाकलेले नाही आहेत, तर तुम्हाला मात्र पेज नंबर टाकायचा आहे लक्षामध्ये. आता माझं पहिले प्रस्ताव आहे, प्रकल्पाचे उद्दिष्ट आहेत, केन्सियन अर्थशास्त्राचे मूलभूत तत्वे आहेत, विकसनशील देशांच्या आर्थिक वैशिष्ट्यांचा अभ्यास, अशा पद्धतीने मी इथे काय केलेलं आहे, माझे शीर्षक लिहून घेतलेले आहेत. आता आपण प्रकल्पाला सुरुवात करूया. तुम्ही देखील अनुक्रमणिका तयार करायची आहे. अनुक्रमणिका जरी आपण पहिले लिहित असलो तरी प्रकल्प झाल्यानंतर अनुक्रमणिका लिहायला घ्या, पण पेज नंबर 2 वर झाले असायला हवी अनुक्रमणिका. आलं लक्षामध्ये? कारण अनुक्रमणिकेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे शीर्षक टाकायचे आणि कितव्या पेज क्रमांकावर आहे ते तिथे लिहायचं आहे आपल्याला. आलं लक्षामध्ये? प्रकल्प लिहून घ्या. आपण प्रकल्पाला सुरुवात करूया. प्रकल्पाचं नाव आहे केन्सियन अर्थशास्त्र व विकसनशील देश. काय आहे? एक समस्या. हा आहे मी आता तुम्हाला इथे जो प्रकल्प दाखवणार आहे बाळांनो, तो प्रकल्प मी मोठा बनवलेला आहे. तुम्हाला तुमच्या प्रकल्प वहीनुसार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. मी जर तुम्हाला 10 मुद्दे दिले असतील तर प्रकल्प वहीमध्ये तुम्ही 10च्या 10च लिहायला पाहिजे असं काय नाही, 10पैकी तुम्ही 5ही पॉईंट लिहू शकता. आलं लक्षामध्ये? प्रस्तावना, आता प्रस्तावना मी एवढी दिलेली आहे, तुम्ही त्याचा सगळंच लिहायला पाहिजे प्रस्तावना असं नाही आहे. तुम्ही तुमच्या वाचन करून तुम्हाला ज्या ज्या ओळी आवडतील, तुम्हाला जे जे समजेल ते तुम्ही तुमच्या भाषेमध्ये तुमच्या प्रकल्पामध्ये लिहिलं तरी चालेल, पण मी तुम्हाला अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न करेन. आता केन्सियन अर्थशास्त्र व विकसनशील देश एक अभ्यास याची प्रस्तावना आपण पाहूया. अर्थशास्त्राचा इतिहास पाहिला असता 1930च्या महामंदीने जागतिक अर्थव्यवस्थेला जबर धक्का बसला होता. प्रचंड बेरोजगारी, उत्पादनात घट झाली होती, चलनवाढ झाली होती, गरिबी यामुळे काय झालेलं होतं, पारंपरिक शास्त्रवादी अर्थशास्त्रज्ञांनी म्हणजे त्यांचे जे सिद्धांत होते, जे क्लासिकल इकॉनॉमिक्स, त्यांचे सिद्धांत काय ठरले, अपुरे ठरले असल्याचे स्पष्ट झाले. या पार्श्वभूमीवर ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ जॉन मेनार्ड केन्स यांनी The General Theory of Employment, Interest and Money हे ग्रंथ 1936मध्ये प्रकाशित केले आणि केन्सियन अर्थशास्त्राची सुरुवात झाली. केन्सियन यांनी रोजगार सिद्धांत, प्रभावी मागणी, वेतन कठोरता आणि ते हे माहिती तुम्हाला गुणक वगैरे, हां, त्याचे परिणाम आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारी हस्तक्षेपाची गरज या विचारांवर भर दिला. त्यांच्या मते मुक्त स्पर्धा आणि अदृश्य हात यावर पूर्णपणे अवलंबून राहून अर्थव्यवस्था संतुलित होऊ शकत नाही. हां, आर्थिक स्थैर्य आणि विकासासाठी राज्याने काय करायला हवं, सक्रिय भूमिका बजावणं गरजेचं आहे. आलं लक्षामध्ये? आजच्या विकसनशील देशात जसे भारत आहे, ब्राझील आहे, नायजेरिया आहे, या देशांमध्ये बेरोजगारी, दारिद्र्य, लोकसंख्या वाढ, कृषीप्रधान रचना, औद्योगिकरणाची गरज आणि उत्पन्नातील असमानता यांसारख्या समस्या प्रकर्षाने जाणवतात. अशा परिस्थितीत केन्सियन विचार विकसनशील देशांसाठी मार्गदर्शक ठरतात. सार्वजनिक गुंतवणूक, रोजगार निर्मिती, कल्याणकारी योजना आणि वित्तीय धोरणाच्या मदतीने विकसनशील अर्थव्यवस्था काय करते, प्रगती साधू शकते. यामुळेच केन्सियन अर्थशास्त्र व विकसनशील देश एक अभ्यास <clears throat> हा विषय अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. केन्सियन विचारांचे सिद्धांत विकसनशील देशांच्या आर्थिक संरचनेत कितपत लागू होतात आणि त्यांचे परिणाम काय आहेत हे समजून घेणे प्रकल्पाचा काय होतो मुख्य उद्देश आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रस्तावना लिहायची. त्यानंतर आपण प्रकल्पाची उद्दिष्टे, आपण प्रकल्प का म्हणजे का आपण लिहितो प्रकल्प किंवा का तयार करतोय, का मी हा विषय घेतला, माझं उद्दिष्ट काय आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी मांडायचं आहे आपल्या प्रकल्पामध्ये. मी अशा पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये मी 4 मुद्दे घेतलेले आहेत. तुम्हाला चारचे चारही लिहिणं शक्य तर चारही लिहा.
हां, वाटलं तर त्याचं एक्सप्लेन तुम्ही थोडक्यात करा. या प्रकल्पाचा उद्देश विद्यार्थ्यांना केन्सियन अर्थशास्त्राची सैद्धांतिक पार्श्वभूमी समजावून देणे व त्यांचे विकसनशील देशांवरील परिणाम स्पष्ट करणे हा आहे. आता ते पुढील मुद्दे मी तुम्हाला स्पष्ट करून दाखवते. पहिला आहे केन्सियन अर्थशास्त्राची मूलभूत तत्त्वे समजून घेणे. जॉन मेनार्ड केन्स यांच्या विचारसरणी म्हणजे त्यांची जी विचारांची मांडणी, रोजगार सिद्धांत, प्रभावी मागणी, वेतन कठोरता आणि मल्टिपर यांसारख्या मल्टिपर प्रभाव व सरकारी हस्तक्षेप यांसारख्या संकल्पना काय करणं, समजून घेणं. दुसरा आहे विकसनशील देशांच्या आर्थिक वैशिष्ट्यांचा अभ्यास करणं. त्यामध्ये काय बाळांनो, लोकसंख्या वाढ, बेरोजगारी, दारिद्र्य, कृषी प्रधानता, औद्योगिकरणाचा अभाव, उत्पन्नातील असमानता इत्यादी समस्या ओळखून त्यांचा केन्सियन तत्वांशी काय करणं, संबंध तपासून पाहणं. तिसरा मुद्दा आहे आपला विकसनशील देशांच्या संदर्भात केन्सियन धोरणांचे महत्त्व व मर्यादा शोधणे. सरकारी खर्च, सार्वजनिक गुंतवणूक, रोजगार निर्मिती यांसंबंधित धोरणांची उपयुक्तता तसेच आर्थिक संरचनेतील मर्यादा व अडचणींचा काय करणं, अभ्यास करणं. चौथा मुद्दा आहे आपला भारतासारख्या देशाच्या आर्थिक धोरणांवर केन्सियन विचारांचा परिणाम जाणून घेणे. भारतातील 5 वर्षांच्या योजना, पंचवार्षिक योजना, भारतातील 5 वर्षांच्या योजना, वित्तीय धोरण, सार्वजनिक क्षेत्रातील गुंतवणूक, रोजगार हमी योजना यांसारख्या उपक्रमांवर केन्सियन विचारांचा काय केला, प्रभाव विश्लेषण करणे. आता तिसरा आहे अभ्यास पद्धती. म्हणजे आता ही जी अभ्यास पद्धती आहे, आपण कुठली अभ्यास पद्धती यूज केली बरं प्रकल्प बनवताना, तर अर्थशास्त्रातील कोणताही प्रकल्प करताना संशोधन पद्धती काय करते, महत्त्वाची भूमिका बजावते. केन्सियन अर्थशास्त्र व विकसनशील देश एक अभ्यास या प्रकल्पासाठी खालील अभ्यास पद्धती वापरण्यात आली. म्हणजे मी कुठल्या कुठल्या पद्धतीचा यूज केला ते मी यामध्ये दिलेला आहे. संदर्भ ग्रंथांचा अभ्यास, केन्सियन म्हणजे जे केन्स आहेत त्यांचे The General Theory of Employment, Interest and Money हे मूळ पुस्तक, त्यातल्या पुस्तकातलं <clears throat> काही विचारांचा वापर केला. त्यानंतर झिंगनचं बुक आहे, मिश्राचं बुक आहे. त्यानंतर केन्सियन सिद्धांतांचे मूलभूत तत्व स्पष्ट झाले या त्या ग्रंथांचा अभ्यास करून. दुसरा आहे संशोधन लेख, जर्नल्स व इंटरनेटवरील विश्वसनीय माहिती, म्हणजे गुगल यूज केलं, वेगवेगळे नेटवर्कचे साईट आहेत ते यूज केले. त्यानंतर भारत आणि इतर विकसनशील देशातील संशोधन लेखांचा अभ्यास, तसेच सरकारी अहवाल व RBI. म्हणजे हे तुम्हाला ना असं दाखवायचं आहे का आम्ही इथलं वापरलं हो असं. तिसरा मुद्दा आहे विविध देशांच्या उदाहरणांचा अभ्यास. भारतात म्हणजे भारत 5 वर्षाची योजना, पंचवार्षिक योजना होत्या बघा, योजनांचा थोडक्यात अभ्यास.
भारत 5 वर्षांच्या योजना, रोजगार हमी योजना, सार्वजनिक गुंतवणूक. आता हे मी एवढं मोठं मोठं दाखवलेलं आहे, पण हे ना 13वीपासून ते 15वीचे जे बुक आहेत ना, त्या बुकमध्ये जे पंचवार्षिक योजनांचा अभ्यास असेल, रोजगार हमी योजनाचा अभ्यास असेल, त्यातून ते ज्ञान झालेलं आहे. परंतु मग ते कुठून मिळालं त्याचा उल्लेख आपण करणं गरजेचं आहे ना, म्हणून असं लिहिलं आहे मी ते. भारत 5 वर्षांची योजना, रोजगार हमी योजना, सार्वजनिक गुंतवणूक. नेक्स्ट पॉईंट ब्राझील, सार्वजनिक कल्याणकारी खर्च व औद्योगिक विकास. तसंच नायजेरिया, तेलाधारित अर्थव्यवस्था व केन्सियन विचारांचे मर्यादित परिणाम. नेक्स्ट, तुलनात्मक अभ्यासामुळे केन्सियन सिद्धांताचा जागतिक उपयोग स्पष्ट होतो. चौथा पॉईंट आहे आपला तुलनात्मक पद्धतीने विश्लेषण. विकसित व विकसनशील देशांचा तुलनात्मक अभ्यास, केन्सियन विचारांचे फायदे तोटे आणि त्यांचा परिणाम. नेक्स्ट, या विश्लेषणामुळे प्रकल्पाचे निष्कर्ष अधिक ठोस झाले. चौथा पॉईंट आहे आपला केन्सियन अर्थशास्त्र, त्याचे आपण आता प्रमुख तत्वे म्हणजे कुठल्या कुठल्या पद्धती, कुठले कुठले विचार त्यांनी मांडले, रोजगारविषयक सिद्धांत, प्रभावी मागणी, वेतन कठोरता, मल्टिपर म्हणजे त्याला ना गुणक आणि त्वरक असं म्हटलं जातं. त्यानंतर सरकारी खर्च व वित्तीय धोरणांची भूमिका याचा अभ्यास केला. आता हे ना तुम्ही थोडक्यात लिहिलात तरी चालेल, आलं लक्षामध्ये, वाटलं असं स्क्रीनशॉट काढून घ्या. रोजगार सिद्धांत, प्रभावी मागणी, वेतन कठोरता, गुणक त्वरक, सरकारी खर्च व वित्तीय धोरणांची भूमिका. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे विकसनशील देशांची आर्थिक वैशिष्ट्ये, प्रचंड लोकसंख्या व बेरोजगारी. याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. दारिद्र्य व उत्पन्नातील असमानता. त्यानंतर आहे कृषीप्रधान अर्थव्यवस्था व औद्योगिकरणाची गरज. त्याच्यामध्ये 4 मुद्दे आहेत. विकसनशील देशांमध्ये बहुसंख्य लोकसंख्या शेतीवर अवलंबून असते. शेती पारंपरिक पद्धतीने होत असल्याने उत्पादन क्षमता कमी राहते. औद्योगिकरणाचा वेग कमी असल्याने नवे रोजगार निर्माण होत नाहीत. उद्योगधंदे व सेवा क्षेत्र विकसित होणे आवश्यक आहे. चलनवाढ व वित्तीय तूट, कर्जबाजारीपणा. विकसनशील देशांमध्ये वस्तूंची मागणी वाढते, बरोबर आहे. विकसनशील देशांमध्ये वस्तूंची मागणी वाढते पण पुरवठा कमी असतो, त्यामुळे काय होतं, चलनवाढ होते. सरकार मोठ्या प्रमाणात सार्वजनिक खर्च करते पण उत्पन्न मर्यादित असते. वित्तीय काय होते, तूट निर्माण होते. विकासासाठी बाह्य कर्ज घ्यावे लागतं, त्यामुळे परकीय कर्जाचा काय होतो, भार वाढतो. त्यामुळे अर्थव्यवस्था अस्थिरतेच्या स्थितीत राहते. सहावा आहे आपला केन्सियन अर्थशास्त्र व विकसनशील देश. इथे देखील मी मुद्देच वाचून दाखवते, कारण मग व्हिडिओ जास्त मोठे होईल ना. तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. पहिला मुद्दा आहे विकसनशील देशांमध्ये सरकारी हस्तक्षेपाचे महत्त्व.
<clears throat> नंतर आहे सार्वजनिक गुंतवणूक, रोजगार हमी योजना, पायाभूत सुविधा. हे मी तुम्हाला छान पद्धतीने सांगते. केन्स म्हणाले होते की रोजगार निर्माण झाला तर मागणी वाढते. बघा, रोजगार निर्माण झाला तर मागणी वाढते म्हणजेच काय, लोकांना रोजगार मिळाला तर त्यांना उत्पन्न वाढतं. उत्पन्न वाढलं तर त्यांच्या ज्या आवडीनिवडी आहेत, त्यांची वस्तूंच्या एखादी किंमत आहे, तर त्यांचं उत्पन्न अधिक झालं तर व्यक्ती नक्कीच वस्तूंची मागणी करणार ना. माझं समजा तुम्हाला कुठेतरी नोकरी लागली तर तुम्ही आधी ज्या सिच्युएशनमध्ये होतात, मर्यादित वस्तूंचा वापर करून तुम्ही तुमच्या गरजा पूर्ण करत होतात. परंतु आता काय झालं, नोकरी मिळाली, तुमच्या काही इच्छा आकांक्षा असेल, मला नवीन मोबाईल घ्यायचा आहे, मला पेन घ्यायचा आहे, मला छान शूज घ्यायचे आहेत, मला गाडी घ्यायची आहे. मग हे कधी शक्य झालं? जेव्हा तुम्ही नोकरदार बनलात. आता तुम्हाला नोकरी मिळाली, तुमच्याकडे पैसा आला, नक्कीच तुमच्या हक्काचा पैसा आहे, तुम्ही कुठेही खर्च करू शकता. म्हणून काय, रोजगार वाढ निर्माण झाला तर काय होते, मागणी वाढते आणि मागणीमुळे उत्पादनाला काय मिळतं, चालना मिळतं. हे विचार विकसनशील देशात विशेष महत्त्वाचे आहेत. सार्वजनिक गुंतवणुकीद्वारे सरकार रस्ते, पूल, धरणे, वीज प्रकल्प उभारते, ज्यामुळे रोजगार मिळतो. भारतातील मनरेगा सारख्या रोजगार हमी योजना केन्सियन दृष्टिकोनांवर आधारलेल्या आहे. पायाभूत सुविधा विकासामुळे दीर्घकालीन आर्थिक प्रगतीस काय होतो, हातभार लागतो. तिसरा पॉईंट आहे आपला भारतातील 5 वर्षांची योजना व केन्सियन विचार. भारताने 1951 पासून 5 वर्षांची योजना राबवली. पहिली योजना 1951 ते 1956 शेती व सिंचनांवर केंद्रित होती. नंतरच्या योजनांमध्ये औद्योगिकरण, रोजगार, गरिबी हटाव, पायाभूत सुविधा यांना प्राधान्य दिले गेले. हे सर्व केन्स यांच्या सार्वजनिक गुंतवणुकीद्वारे अर्थव्यवस्थेला चालना द्या या विचाराशी सुसंगत होते. त्यामुळे भारतीय नियोजन पद्धतीला केन्सियन प्रेरणा मानली जाते. त्यांचं पहिले क्लासिकल जे अर्थतज्ञ होते किंवा अर्थशास्त्रज्ञ होते ते ना, त्यांचा विचार असा होता की पुरवठा वाढला की मागणी आपोआप वाढते. जसं की से एक अर्थशास्त्रज्ञ होते, त्यांचं मत होतं की पुरवठा वाढला की मागणी वाढते. परंतु केन्सचं तसं म्हणणं नव्हतं. केन्स म्हणतं बघा, केवळ मागणी वाढण्याने विकास साध्य होत नाही, पुरवठा बाजूचाही विचार गरजेचा. असं कोणाचं? बघा, केन्स यांच्या काळात विकसित देशात मागणी कमी असल्याने उत्पादन घटले होते, पण विकसनशील देशांमध्ये समस्या वेगळी होती. येथे उत्पादन क्षमता, तंत्रज्ञान, उद्योग संस्था, मनुष्यबळ यांची गुणवत्ता मर्यादित आहे. त्यामुळे फक्त मागणी वाढली तरी पुरवठा मर्यादित राहतो. म्हणूनच विकसनशील देशात मागणी प्लस पुरवठा या दोन्ही गोष्टी बळकट करणे आवश्यक होते. ग्लोबलायझेशन व नवउदारमतवादी धोरणांच्या संदर्भात केन्सियन दृष्टिकोन काय होता बरं? 1991 नंतर आपण खाऊजा धोरण स्वीकारलं. खाऊजा म्हणजेच काय? खाजगीकरण, उदारीकरण आणि काय जागतिकीकरण. LPG धोरण स्वीकारले. या धोरणात खाजगी क्षेत्र आणि परकीय जी गुंतवणूक आहे त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. परंतु जागतिकीकरणामुळे स्पर्धा वाढली, असमानता वाढली आणि सार्वजनिक गुंतवणुकीचे परिणाम म्हणजे ते प्रमाण आहे काय झालं? कमी झालं. केन्सियन अर्थशास्त्र म्हणतो की आर्थिक स्थैर्यासाठी केवळ बाजारपेठवर अवलंबून न राहता सरकारचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. म्हणूनच आजही पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य यामध्ये काय सरकारी खर्च महत्त्वाचा आहे. आता या केन्सियन अर्थशास्त्राच्या मर्यादा काय आहेत बरं? तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, मी फक्त मुद्दा वाचते. विकसनशील देशात संरचनात्मक बेरोजगारी जास्त, फक्त मागणीवरून प्रश्न सुटत नाही. वित्तीय तुटीचा धोका. तिसरा मुद्दा आहे आपला भ्रष्टाचार व धोरणात्मक अंमलबजावणीतील अडथळे. चौथा मुद्दा आहे विकसित देशांच्या तुलनेत केन्सियन मॉडेल मर्यादित प्रभावी. आता निष्कर्ष. केन्सियन अर्थशास्त्राची आपण जी उद्दिष्ट ठरवलेली ना, ती इथं साध्य झाले की नाही हे तुम्हाला काय करायचं, निष्कर्षामध्ये लिहायचं आहे. आलं लक्षात? तर पहिलं आहे केन्सियन अर्थशास्त्राची मूलभूत तत्वे स्पष्ट झाली. म्हणजे वरील आपण प्रकल्पासाठी जी उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवलेली, मग त्यातील पहिला उद्दिष्ट कुठला साध्य झाला बरं आपला? तर केन्सियन अर्थशास्त्राची मूलभूत तत्वे स्पष्ट झाली. रोजगार सिद्धांत, प्रभावी मागणी, मल्टिपल आणि सरकारी हस्तक्षेप यांसारखी केन्सियन तत्वे प्रकल्पाद्वारे समजली. यामुळे स्पष्ट झाले की विकसनशील देशांमध्ये बाजारपेठ पूर्ण अवलंबून राहून अर्थव्यवस्था स्थिर ठेवता येत नाही. सरकारच्या सक्रिय हस्तक्षेपाशिवाय बेरोजगारी आणि मंदी दूर होत नाही. दुसरा मुद्दा आहे विकसनशील देशांचे आर्थिक वैशिष्ट्य लक्षात आली. विकसनशील देशांमध्ये प्रचंड लोकसंख्या, बेरोजगारी, दारिद्र्य, कृषीप्रधान अर्थव्यवस्था आणि औद्योगिकरणाचा अभाव हे प्रमुख वैशिष्ट्य आहेत. हे वैशिष्ट्य केन्सियन धोरणाचा वापर कसा करावा याचे महत्त्व अधोरेखित करतात. तिसरा मुद्दा आहे आपला केन्सियन धोरणाची मर्यादा समजली. वरील प्रकरणाने आपल्याला, प्रकल्पाने आपल्याला काय समजलं? केन्सियन धोरणाची मर्यादा समजली. वित्तीय तूट, संरचनात्मक बेरोजगारी, भ्रष्टाचार व अंमलबजावणीतील अडथळे यामुळे धोरणांचा प्रभाव मर्यादित होतो. यामुळे स्पष्ट होते की फक्त मागणीवरून विकास साधता येत नाही, पुरवठा बाजू, कौशल्य विकास आणि तंत्रज्ञान सुधारणा देखील आवश्यक आहे. चौथा मुद्दा आहे आपला भारतातील आर्थिक धोरणांवर केन्सियन विचारांचा प्रभाव. 5 वर्षाच्या योजना, सार्वजनिक गुंतवणूक, रोजगार हमी योजना यावर केन्सियन विचारांचा स्पष्ट परिणाम दिसतो. या धोरणांमुळे रोजगार निर्माण, मागणी वाढ, आर्थिक स्थैर्य आणि विकास यासाठी योगदान झाले आहे. म्हणूनच विकसनशील देशांच्या अर्थव्यवस्थेत केन्सियन अर्थशास्त्र आजही मार्गदर्शक ठरते. आता इथे मी संदर्भ सूची दिलेली आहे, तुम्ही ती जशीच्या तशी आपल्या प्रकल्पामध्ये मात्र लिहायची आहे. हां, म्हणजे आपण हा जो प्रकल्प आहे ना बाळांनो, हा प्रकल्प तयार करत असताना आपण जर पुस्तकातली नेटची माहिती डायरेक्ट इकडून तिकडून कॉपी पेस्ट करून आपल्या प्रकल्पात लिहिली आणि ती कुठेतरी पब्लिश केली तुमच्या नावाने आणि ती जशीच्या तशी जर एखाद्या लेखकाने लिहिलेल्या पुस्तकातून तुम्ही जशी तशी माहिती कॉपी केली ना, तुमच्या प्रकल्पामध्ये पेस्ट केली आणि ती तुम्ही कुठेतरी अपलोड केली <coughs> तर कायद्याने गुन्हा आहे, तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. परंतु तेच तुम्ही जर ती माहिती घेतली आणि त्या माहितीला संदर्भ सूचीत जॉईन केली की अरे बाबा ही जी माहिती आहे ती मी ह्या ह्या पुस्तकातून घेतलेली आहे, ह्या ह्या लेखकाची घेतलेली आहे, तर मात्र तुम्ही कुठल्याही गुन्ह्याला सामोरं जाऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचा गुन्हा झालेला नाही आहे, तुम्ही त्याचा संदर्भ दिलेला आहे. म्हणून प्रकल्पाला संदर्भ सूची देणं आवश्यक आहे. त्यामुळे मी जी माहिती घेतलेली आहे, तुम्हाला जी मी पाठवलेली, तर ती मी ह्या चार माध्यमातून मिळवलेली आहे. तर मी त्याचं ते माध्यम दिलेलं पण आहे हा लक्षामध्ये, आणि काही मी माझ्या मनाचं लिहिलेलं आहे. आता ऋणनिर्देश प्रकल्पाला देणंच देणे म्हणजे हा प्रकल्प तयार करताना मला कोणी कोणी सहकार्य केलं, मग ते माझ्या महाविद्यालयाचे प्राध्यापक असतील, माझे महाविद्यालयाचे मित्रमैत्रिणी असतील, महाविद्यालयाचं ग्रंथालय असेल, महाविद्यालयाचे नोट्स असतील, हां, तर मग त्या सर्वांमुळे मी माझा प्रकल्प पूर्ण करू शकले. सर्वांची मी ऋणी आहे असं लिहिणं. तर मी तुम्हाला इथे दिलेले आहे कशा पद्धतीने. या प्रकल्पाच्या तयारीत मला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व व्यक्तींप्रती मी मनपूर्वक आभार मानते. सर्वप्रथम माझ्या मार्गदर्शक प्राध्यापक सर असतील तर प्राध्यापक, मॅडम असेल तर प्राध्यापिका यांचा आभारी आहे, ज्यांनी मला विषयाची योग्य दिशा दाखवली. विषयाची योग्य दिशा दाखवली म्हणजेच काय, आता आपला विषय काय आर्थिक विचारांचा इतिहास, त्यामध्ये तुम्हाला कुठला प्रकल्प लिहायला पाहिजे बरं, तर मग केन्स यांचा लिहायला पाहिजे. मग तो विषय सुचवला म्हणजे विषयाची योग्य दिशा दाखवली. संशोधन पद्धत समजावून सांगितली. संशोधनाच्या अनेक पद्धती आहेत. आपण रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये अभ्यास केला तर मग मुलाखत आहे, प्रश्नावली पद्धत आहे, सर्वेक्षण पद्धत आहे. लक्षामध्ये अशा 6 प्रकारच्या पद्धती आहेत त्या, त्याच्यामध्ये पण प्राथमिक, द्वितीय वगैरे ते अशा काही आहेत. संशोधन पद्धती समजून सांगितली आणि प्रकल्पाच्या प्रत्येक टप्प्यावर मोलाचे मार्गदर्शन केले. म्हणजे तुम्हाला प्रस्तावना असेल, प्रस्तावनेमध्ये काय लिहायचं बाळांनो, किती पेज प्रस्तावना लिहायची, उद्दिष्टे कुठले डोळ्यासमोर ठेवायची, उद्दिष्टे साध्य झाली की नाही, किंवा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रत्यक्ष कारवाई काय केली, कशी माहिती गोळा केली किंवा माहिती कशी गोळा करायची, लिखित स्वरूपात घेतली असेल तर संदर्भ कसा लिहायचा, ह्या सगळ्या गोष्टींसाठी शिक्षक प्राध्यापक विद्यार्थ्याला मार्गदर्शन करत असतं. तर मग तिथे आपण तो शब्दाचा उल्लेख केला, प्रत्येक टप्प्यावर मोलाचे मार्गदर्शन केले. माझ्या कुटुंबाचे आभार व्यक्त करते ज्यांनी वेळ देऊन प्रोत्साहन दिले आणि संशोधन साहित्य गोळा करण्यास मदत केली. म्हणजे कुटुंबाचा ही उल्लेख तिथं करावा, कारण कधी पैशांची अडचण असते, पेन आणायचं आहे, कागद घ्यायचं आहे, हां, प्रिंट काढायची वेळा, घरचे आपल्याला मदत करतात ना. तसंच संबंधित ग्रंथालय, आपल्या महाविद्यालयाचं इंटरनेट स्रोत, तुम्हाला वायफाय दिला जातो, जर्नल्स लायब्ररीमध्ये उपलब्ध आहेत आणि सरकारी अहवालांसाठी मी विशेष धन्यवाद देते, ज्यामुळे प्रकल्पाची माहिती समृद्ध झाली. ज्यातून आपण माहिती मिळवली ज्या अहवालांमधून, जर्नल्समधून, त्यांचा देखील धन्यवाद मानायचे. शेवटी सर्व सहकार्य करणाऱ्या मित्रमैत्रिणींचा आभार, ज्याने डेटा गोळा करण्यास, विश्लेषण करण्यास आणि प्रकल्पाची सुस्पष्ट मांडणी करण्यास मदत केली, त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो, असं लिहायचं. अशा प्रकारे त्यांचा आपला हा प्रकल्प आहे, लिहून घ्या. आणि ही आपली अनुक्रमणिका आहे. अशा पद्धतीने अनुक्रमणिका लिहायची. चला, धन्यवाद.